मंडळी नमस्कार. जसं की तुम्हाला माहिती आहे की डीपी दादा सध्या इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअलचे नारे लावत आहेत. ते एकतर जेवायला सुद्धा सगळ्यांपासून वेगळं बसत आहेत. त्यांना वाटतं अभिजित आणि अंकिताची सावली बनून राहतोय मी असं लोकांना वाटतंय, असं त्यांना वाटायला लागलेलं आहे. आणि काल आपण बघितलं की निक्कीजी त्यांना गोड बोलत होती आणि ते ज्या फॉर्मने अरबाजपाशी जात होते, बोलत होते, किंवा निक्की काल त्यांना एवढं जे आहे ते मोकळ्या मनानं बोलत होते की तुम्ही असे आहात, तुम्ही तसे आहात, असं बोलूनच या दोघांनी वैभवचा गेम केलेला आहे. आणि कदाचित आता जर डी पी भाऊ त्यांच्या संगतीला लागले तर डी पी भाऊचाही असाच गेम होऊ शकतो. कदाचित पुढल्या वीकमध्ये डी पी भाऊला नॉमिनेशन करून ते दोघं सेफ होऊ शकतात जर एकमेकाला नॉमिनेट करायचा टास्क आला तर. बाकी त्या दोघांच्या संगतीला जर डी पी भाऊ लागले, यांची साथ सोडली ठीक आहे, इंडिव्हिज्युअल खेळता ठीक आहे, पण त्या दोघांच्या संगतीला जर लागून किंवा त्या दोघांसोबत जर खेळले तर पुढची बारी ही डी पी दादाची असणार आहे. कारण महाराष्ट्र सध्या तरी या दोघांवरती फुल रागामध्ये आहे, निकी आणि अरबाजमध्ये. पुन्हा डी पी दादा जर त्यांच्यासोबत खेळत असले तर नाईंटी नाईन पर्सेंट हे डी पी दादाला बाहेर काढणार किंवा महाराष्ट्र डी पी दादाला बाहेर काढणार.